छत्रपती शिवाजी गेले आणि शहरा शहरात वृद्धाश्रमांची संख्या वाटली कधीतरी मित्र हो त्या वृद्धाश्रमाला भेट द्या आणि एक वृत्त जोडप तुम्हाला तिथं दिसतील आणि सहज प्रश्न करा तुमचे पोरं काय करतात

हे काय घेतले संस्कार मग जिथे आईबापाला सांगू शकत नाही ते पोरं ही स्वराज्य काय सांभाळणार जी पोरं आईलोपासाठी जगू शकत नाही ती पोरं या समाजासाठी काय जगणार मागे विद्यापीठाच्या -विद्या कुलगुरूची निवड चालू होती राष्ट्रपती एपीजे अब्दुल कलाम आणि शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर त्या निवड समितीत होते एक एक उमेदवार येत होता कुलगुरू होतं त्यांना आणि प्रत्येक उमेदवाराला एकच प्रश्न विचारत होते की तुमचं पोरग काय करतात आता माशेलकर शेजारी बसले होते त्यांना प्रश्न पडला विद्यापीठाच्या कुलगुरूची निवड चालू आहे काय शिक्षण क्षेत्रातलं विचारलं पाहिजे काही प्रशासनातलं विचारलं पाहिजे हे काय विचारतायत की तुमच्या आई वडील काय करतात आणि त्यावेळेस कलाम साहेब कराडले अरे जी पोरं आई बाबाला सांभाळू शकत नाही ती पोरं विद्यापीठ काय सांभाळणार येता आम्हाला सांगता येत नाहीये कसला समाज घडवते आम्ही कसली पिढी घडवतोय मग आपल्या पुरतं आपल्या जेव्हा चांगलं वाटतं तेवढ्या पुरतं खरं वाटतं आणि मग चालता चालता सगळं बरं वाटत कारण हे आपण निर्माण केलं असतं मग तरुण पिढी वाहत जाते तळून पिढी वाया जाते नाद्यावर टप्प्यावर टप्पोवर सिगारेटची दुरखल घेऊन फिरते मग बापाच्या खांद्यावर पोराची प्रेते लागतात मग समाज हळतो वळवडतो अरे थोडासा चौतारतो कसं चाललंय काय चाललंय पुन्हा निघालाय समाज अरे कोर जबाबदारी याला पोरानी थोर व्हाव यासाठी थोरांनी अल्पकाळ पोर व्हावा अरे आपला बाप कोण असेल हे आपल्या हातात नसत मात्र आपला आपण कोणाचा बाप बाबा को हे आपल्या हातात असत आपल्याला वाटतं आपल्या कुठे शिवाजी जन्माला यावेत आपल्या कुठे ज्ञानेश्वर दुकाला जन्म नाही वाटत आपल्याला